amravati शहर पोलीस आयुक्तालय अंतर्गत हल्ली अनेक गंभीर घटना घडल्या आहेत. नुकतंच नागपुरी गेट पोलीस स्टेशनवर तुफान दगडफेकीची घटना घडली होती. आता अठ्ठेचाळीस तासात तब्बल तीन मर्डरच्या घटनेने शहर हादरले आहे. अशा स्थितीत शहरात अवैध धंदे यासोबतच गुन्हेगारी प्रवृत्तीवर अंकुश आणि नजर ठेवण्यासाठी याआधी दबंग पोलीस अधिकारी म्हणून ज्यांची ख्याती होती अशा पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले यांची थेट विशेष पोलीस पथकातील पोलीस निरीक्षक म्हणून धुरा सोपवण्यात आली आहे. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने नांदगाव पेठ येथे पोलीस निरीक्षक पदाची धुरा सांभाळणारे आसाराम चोरमले यांची पोलीस आयुक्त रेड्डी यांच्या विशेष पोलीस पथकात पोलीस निरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या नांदगाव पेठ पोलीस स्टेशन रिक्त झालेल्या पोलीस निरीक्षक पदावर ambhore यांची निवड केली आहे. विशेष शहर पोलीस पथकात एकूण वीस पोलीस कर्मचारी कार्यरत असून आता आसाराम चोरमले यांच्या नेतृत्वात शहरातील प्रत्येक भागात वाढत्या गुन्हेगारीवर अंकुश लावण्याचा आणि धडक कारवाई करण्याच्या तयारीत लागणार आहे.